लिंक आल्या मोबाईलवरती, त्या कुठल्याही लिंकवरती तुम्ही क्लिक करू नका. अनेक जणांचे मोबाईल हॅक होत आहे. पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन पोलीसवाले इथे काही करू शकत नाही, ती क्राईम ब्रांचला तक्रार जाते आणि त्यानंतर काहीतरी होतं. दररोज एक तरी तक्रार होती. सर्वांना विनंती एवढीच फक्त की तुम्ही सर्वांनी तुमच्याकडे आलेल्या कुठल्याही मोबाईलला मेसेज आला असेल त्या मेसेजवरती ॲप येतो एस बी आय बँकेचा किंवा कुठल्या तरी, त्या बँकेच्या ॲपला इन्स्टॉल करू नका, जेणेकरून तुमचा मोबाईल हॅक होणार नाही. कुठल्याही लिंकवर क्लिक करू नका, अनावश्यक ठिकाणी पॅन कार्ड आधार कार्ड देऊ नका, ही विनंती. आणि दुसरी विनंती अशी की तुम्हाला योजना सरकारच्या खूप साऱ्या येतात, त्या योजनांची माहिती ग्रामपंचायतीला विनंती होती, त्याची माहिती प्रसार प्रसार करण्यासाठी एक काहीतरी नेमणूक करावी, जेणेकरून बार्टी सारथी महाज्योती अशा वेगवेगळ्या योजना संस्था आहेत, त्या संस्था कार्यरत करतात. सारथी संस्थेकडून माझ्याकडे मराठा मुलांना सहा महिन्याचा कोर्स पूर्णपणे मोफत आहे, बार्टीचा पण आहे आणि अमृत संस्थेमार्फत जे मारवाडी ब्राह्मण किंवा इतर असे तेरा जातीचे राजपूत वगैरे समाजाचे त्यांच्यासाठी पण कोर्स मोफत मध्ये आहे. एस टी समाजासाठी आता जिल्हा परिषद मार्फत एक योजना आली डेटा एंट्रीची, त्याचाही फायदा त्यांनी घ्यायला पाहिजे. ओबीसी समाजाची समाजासाठी एक अण्णासाहेब पाटील सॉरी एक महामंडळ आर्थिक ओबीसी महामंडळ, त्याच्यामध्ये दहा लाखापर्यंत व्याज परतावा मिळतो. जसं मराठा मुला मराठा समाजाला अण्णासाहेब आर्थिक महा ह्या योजनांची सर्वांनी फायदा घ्यावा ही विनंती आहे. बरेच मुलं किंवा बरेच लोक व्यापारी लोक ते पैसे भरतात, व्याज भरतात बँकेला, ते भरू नका. तुम्हाला योजनांची माहिती पाहिजे असेल तर माझ्याकडे या. बार्टी सारथी महाज्योती अशा एकवीस पेक्षा जास्त संस्था आपल्या समाजासाठी काम करतात, त्याचा सर्वांनी फायदा घ्यावा. धन्यवाद.